नमस्कार माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहेत. आता दुपारचा टाईम झालेला आहे, एक वाजायला पाच दहा मिनटं बाकी आहेत. तर कसं आहे ना, आज म्हणजे कृष्ण कन्हैया काल बसलेला काकूच्या घरी, म्हणजे घरासमोरच बसलेला आहे. तर त्याच्या घरी आज जेवण आहे. तर त्यांनी सकाळलाच सांगला होता की स्वयंपाक करायला येशील म्हणून. तर तयारी वगैरे झाली माझी, केस टिकला पावडर करून सर्व झालेलं आहे. तर ओठाला वॅसलीन पण लावून घेतली. तर कशी माझी तयारी झाली, तर मी नेहमीच ओठाला वॅसलीन लावतेच, कसं नरम ओठं राहते. तर मी काही लिपस्टिक लिपस्टिकचा काही वापर करत नाही. आणि जेवण पण झालेलं आहे, सर्व आवरून झालेलं आहे. आणि दिवाण पण आता व्यवस्थित करून घेते. कसं त्यांनी सकाळी दि दिवाण म्हणजे कसं मी जेव्हा व्यवस्थित केलेली होती दिवाण, पण कसं असते मुलांचं जसं तसंच करते, किती पण चांगला असू द्या. तर आता हे दिवाण पण व्यवस्थित करून घेते मी, बेडशीट लावून घेते चांगली अशी. आणि दोघे पण खेळून राहिलेले आहेत बाहेर, त्यांची पण तयारी करून द्यायची राहिली, कारण की काकूच्या घरी जायचा स्वयंपाक करू लागायला, तर त्यांनी बोलवलं आहे. तर ते दरवर्षी सांगतात आम्हाला, तर आम्ही जातोच सायंकाळला जेवण करायला. पाच सहा वर्ष होत आहेत की सांगून राहिले आम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत, आणि जे नवीन असाल चॅनलवरती ते चॅनल नक्की सबस्क्राईब देखील करत जा आणि बेल आयकॉनला प्रेस करत जा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता रामनं पण सू केलेलं आहे, त्याचं पण पॅन्ट बदलवून द्यायचं राहिलेलं आहे. तो कसा पाणी खूप पिते ना, तर सू पण जास्त लागते त्याला. त्याचे कपडे म्हणजे बदलवून म्हणजे व्यवस्थित करून देते त्याची पण तयारी. तर त्याला आणली आणि त्याचे क पॅन्ट बदलवून देते आणि दुसरा पॅन्ट सोबत पण घेऊन जाते, कारण की कसं असते ना, लहान मुलाचे जास्त सू करतातच. आणि पावसाळ्याचे सांगाच नको, खूप राहते पावसाळ्याची आणि थंडीची जास्त सू करतात. राम तर रात्रीला खूपच करते की रात्री दोन तीन वेळा मला उठावंच लागते, असं सू करते. तर आता आरोहीची पण तयारी करून दिलेली आहे. तर आता जाते मी त्याच्या घरी स्वयंपाक करू लागायला, म्हणजे त्या या काकूच्या घरचेच फॅमिलीमधले आहेत ते. हाय सर्वांना. तर आता सायंकाळचा टाईम झालेला आहे, पाच वाजलेले आहे, तरी पण हलकी अशी ऊन आहे. तर स्वयंपाक करून मी कशी दोन तीनलाच आली होती, तीन वाजता, कारण की पोळ्याच करायचे राहिलेल्या होत्या. तर घराजवळच्या होत्या तीन चार बाया, तर त्या चुलीवरतीच पोळ्या करत होत्या आणि तिथं काही जागा जास्त मावत नव्हती. तर मग तिघ्या चौघ्या जणींनी असं मिळून पोळ्या केल्या. मी लगेच बाकीचे काम केले अगोदर, जे लसण निसाचं होतं, वांगे कांदे टमाटर जे चिरायचं होतं, कणिक मळून ठेवली, म्हणजे मळून दिली त्यांना. आणि मग वापसच आले. कसे माझे लहान मुलं होते, मग बाकीचे ते काही लहान मुलं नव्हते, सर्व त्यांचे मोठे मोठेच मुलं होते, फक्त माझे असे दोन लहान मुलं होते. आणि यायले दोघांना पण झोप लागत होती, तर मग मी वापसच आले.
तर मग त्यांनीच केला. तर आणखी आता गेली होती तर मग आरती वगैरे झाली म्हणजे कृष्ण कन्हैयाची. आणि आमच्या इकडे कसं आरती बिन झाली तर मग माणसाईला जेवण देतात लवकरच. मग बाया लगेच सायंकाळला जेवण करते, म्हणजे सात आठ वाजता. तर आरोहीच्या पप्पाला बोलवायला आले होते जेवण करायला, तर काही ते यायचेच आहेत कामावरून, तर ते पण सायंकाळलाच रात्रीलाच करतील ते जेवण. एवढीवर जर ते जेवण करते तर कसं भूक मग अर्ध्या रात्री लागते, म्हणून ते स रात्रीलाच करते आठ वाजता जेवण. तर मग नंतर करेन म्हणून ते तिथे फोनमध्ये म्हणजे त्याला कॉल केली होती. तर तर आता अंगण पण झाडून घेते आणि भांडे पण घासून घेतले होती, ते जे सकाळचे होते भांडे ते, आणि आतमधून पूर्ण झाडून घेतले मी. आणि बाहेरचं अंगण पूर्ण झाडत आहे. काकू पण गावाला गेल्या, आमच्या घर मालकीण म्हणजे राखी बांधायला गेल्या आपल्या भावाला. आणि त्याच्या घरी पण त्याच्या त्या मामाच्या ती पण कानोबा बसते त्या काकूच्या भावाच्या घरी. तर मग ते दरवर्षीच काकू कानोबाच्या दिवशी ते राखी बांधून घेते तिथं, म्हणून ते दरवर्षी काही राहत नाही. तर म्हणून घर असं म्हणजे खाली खाली वाटत आहे. आणि दरवाजा लावलेला आहे कुलूप, फक्त का काकाजी आहेत आणि मुलगा आहे काकूचा. तर इथून पण पूर्ण झाडून घेते. आणि वाल्या शेंगाचे वेलं लागलेले आहेत आणि कारल्याचे पण वेलं आहेत मस्त असे. तर दरवर्षीच राहते इकडे, म्हणजे आम्हाला कारले काही जास्त घ्यावं लागत नाही, इच्छे राहिले तर आम्ही तोडायचं काम करतो. आणि आरोहीच्या पप्पांना पण कसं साफसूफ करते तिथून, म्हणजे काही जास्त कचरा राहिला तर साफसफाई जास्त करते आणि मी पण करते. आणि तिथून पूर्ण अंगण झाडून झालेलाच आहे. तर आता इथून तर नेहमीच मला झाडावं लागते, सकाळ संध्याकाळ, कधी कधी दुपारी पण, कारण की सीताफळचं झाड असल्यामुळे जास्तच कचरा होते. तर मी जे समोरचं अंगण अगोदर झाडले मी पहिल्या वेळेस, तर ते दोन तीन दिवसात झाडते, एक दोन दिवसाआड, जास्त काही झाडत नाही. जास्त थंडीमध्ये मध्ये झाडत राहते, म्हणजे जेव्हा आपण सडा टाकतो आणि तेव्हा शेण मिळते. आणि पावसाळ्यात तर इकडे बघू शकता बाहेर आले आणलेले आहेत कृष्णाला, तर नेणार आहेत आता थोड्या वेळात. म्हणजे कसं पूर्ण गाव म्हणजे ज्याच्या ज्याच्या घरी कानोबा बसते तर सर्व मिळून ते नेतात. आणि आमच्या इकडं कसं असं पुंगी वाजवल्या जाते आणि तुम्हाला दाखवते पण, म्हणजे कसं मी व्हिडिओ जास्त काही काढली नाही, कारण की खूप असे लोक होते ना, चांगला वाटत नाही आपण व्हिडिओ जर काढला तर. तर इथे रामला पकडून आहे उभी आणि समोर अशी म्हणजे एकमेकाची वाट बघतात आमच्या गावाला आणि सोबतच असे घेऊन जातात शिरवा शिरवण्यासाठी कानोबा. तर आमच्या इकडे कानोबा म्हणजे कृष्ण कन्हैया म्हणते सर्वच म्हणजे. आणि इकडे पूजा पण झालेलीच आहे. आणि बघू शकता असे लोकांनी मस्त असे म्हणजे कानोब्याला नेऊन राहिलेले सर्व असे मिळून. आणि कसं समोर असे पुंगी वाजवले जाते, ढोलक वाजवलेलं जाते. तर आता सकाळचा टाइम झालेला आहे आणि बघू शकता ऊन अशी मस्त आहे. आणि काकू पण गावाला गेले आणि टाका पण खूप भरलेला आहे नळाचा. तर इथेच कपडे धुते म्हणजे निरम्यात पण कपडे टाकलेले आहे, फक्त आरेच्या पप्पाच्या जीन्स काही टाकलेली नाही आहे मी धुण्यात म्हणजे निरम्यामध्ये. आणि जे रामचे सुच्या वाकरा आहेत लहानवाल्या चार पाच, तर ते पण निरम्यामध्ये टाकले आणि बेडशीट पण टाकलेली आहे धुण्यासाठी. आणि जे ब्लँकेट आहे ते उन्हामध्ये वाळून राहिलेले आहेत. कसं पावसाळ्याची ऊन जर निघली तर थोडं ऊन दाखवावंच लागते, तर म्हणून मी बाहेर टाकले त्याला वारू. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत आणि जे माझे चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर नक्की सबस्क्राईब देखील करत जा आणि थोडा तरी आवडत असेल माझा व्हिडिओ तर नक्कीच लाईक करत जा तुम्ही. तर इकडे मी कपडे धुत आहे, तर आरोही पण मधातल्या मधात करत होती आपले कपडे धुण्याचा प्रयत्न. तर तिनं आपला पॅन्ट काढला आणि मी पण धुतो म्हणत होती. तर कसं असते ना, जसं आपण करतो तसे मुलं पण करायला पाहते. तिकडे पायरीवरती राम खेळून राहिलेला आहे, तर तो खेळत आहे. तर म्हणली कपडे तर धुवून घ्यावं. तर फरशी म्हणजे आतमधचे काम कोणते झालेच नाही, फक्त स्वयंपाक झालेला आहे आणि झाडझूड राहिलेली आहे आतमधची आणि फरशी पुसून वाळायचं आहे. तर अगोदर हा काम करून घेते म्हणली, म्हणजे कपडे पण वाळून जाते आणि काही पावसाचे काही सांगता येत नाही, मग ऊन पण येते आणि आभाळ पण येते. तर धुवून घ्यावं म्हणले हे कपडे वाळून पण जातात तोपर्यंत, म्हणून मी कपडे धुवून घेतली. बघू शकता माझे कपडे पूर्ण धुवून झालेले आहेत आणि दोन पाण्याने मी म्हणजे दोन बालट्यामध्ये मी पाणी घेतलेले आहे आणि दोन पाण्याने मी पिळून राहिलेले आहेत कपडे पूर्ण. आणि ऊन मस्त अशी निघलेले, एवढी ऊन आहे की खूपच अशी ऊन लाग लागत आहे, पण मी सावलीमध्ये असल्यामुळे काही ऊन काही लागत नाही. तर मी म्हणूनच मी मागे कपडे काही धुतले नाही, बाथरूमकडे इकडेच धुते, म्हणजे छान असं टाक्यामध्ये पाणी होतं तर. आणि राम पण खूप असं खेळत आहे पाण्यासोबत, त्याला पाण्याचा खूपच छंद, पाणी आणि माती या दोन वस्तूसोबत खूप खेळत राहते. आणि आपल्या अंगावरती तो पाणी टाकून राहिलेला आहे आणि आरोही पाणी भरून राहिले आहे टाक्यामध्ये, म्हणजे पाणी आहे तर ते टाकते म्हणजे पाणी बाहेर नेऊन तिकडे बालडीमध्ये. तर तिला राहू दे म्हणजे पाणी काही लागत नाही, तरी पण ते भरतो म्हणत होती पाणी. तर एक एक गडवा टाकत जाते आणि नेत जात आहे ते पाणी बाल्टीने भरत आहे.
तर मी गॅसवरती पाणी मांडून घेतलेली आहे. तर आता पूर्ण कपडे मी याच्यावरती टाकून घेते वायरावरती. तर इथे असं दोन चार असे वायरच आहे बांधलेले, आरेच्या पप्पाने बांधले आणि काकून पण बांधलेले. तर ते तर कसे खाली राहिले तर मस्त असे कपडे धुवून वारू टाकूशी लागते. आणि खालीच वायर आहे, कारण काकू गावाला गेले त्याचे कपडे नाही, फक्त माझेच कपडे आहेत. दोन तीन वायर खालीच आहे. तर इकडे आरोही पाणी खेळून राहिली, तर तिला रागवत होती पाणी नको फेकू म्हणून, कारण की मोबाईल उडवत होता पाणी. आणि इकडे बघू शकता माझ्या पिल्लू असं पाणी खेळून राहिलेलं आहे, पाणी पण असं गरम मांडलेले आहे. तर याचे पण कपडे काढून घेते ना, याचे कपडे धुवून घेते मी, ओला आहे तर.
तर मी आतमध्ये आलेली आहे, सर्व आता वाळू टाकून झालेले आहेत कपडे. आणि बघू शकता आतमध्ये असा कचराच कचरा आहे, कारण की कसं आरोहीला भूक लागली होती तर मग तिला जेवण दिले तर मग तसंच राहिलं, म्हणजे झाडलीच नाही, मग डायरेक्ट कपडे धुवायलाच गेली. आणि बघू शकता इकडे माझी मुलगी झाडू मारून राहिलेली आहे, तिला म्हणावंच नाही लागत की बाई हा कर म्हणून, ते स्वतःच सुरुवात करते कोणतं पण काम करायला. कसं तिला कचरा दिसलेला तिला आवडत नाही, स्वतःच आता झाडून राहिलेली आहे. आणि बेडशीट पण आता व्यवस्थित करून घेते म्हणली.
आणि बेडशीट म्हणजे कशी धुण्यासाठी टाकलेली आहे. तर आज दुसरी बेडशीट मी हाताळणार आहे. तर ते बेडशीट मला बिलकुल आवडत नाही, कसं मैलखोर आहे पण कसं कलर मला आवडतच नाही, कसं जुनाट असा कलर दिसते. धुवून ठेवलेलीच होती, किती पण चांगली धुतली तरी पण कलर जसा आणि तसंच दिसते. आरोहीच्या पप्पांनीच घेऊन आणलेला आहे ना, माझ्या मुलीने झाडलेला आहे. कसे कशी पण असे ना झाडला तिनं पूर्ण इथून, तरी पण मला झाडणार मला झाडावंच लागेल, कारण आणखी कचरा आहेच. तर इकडे बघू शकता राम म्हणजे कसं त्याला भूक लागली आहे, तर तो पण नाही राहत आहे, तोही चढण्याचा प्रयत्न करताय दिवाणावरती. तो तर खूप मगांपासून जसं त्याला भूक लागली असेल असे. मी जिथे ब्लँकेट आहे जे म्हणजे खालतं पसरलेलं ठेवलेले आहे, तर कसं रामला दिवाण लागते, तोंडाला लागेल, दोन तीन वेळा तोंडाला लागला म्हणून ते ब्लँकेट तसंच ठेवायला लागते खालून असं. तर इकडे आंघोळ वगैरे सर्व झाले, तयारी झालेलं आहे. फक्त माझं जेवण नाही झालं, आरोहीचं जेवण झालं, कारण ती मग अशी जेवण केली होती, तर तिला काही आता डबल भूक लागली नाही. तर तिची पण तयारी करून दिली, रामची पण तयारी करून दिलेली आहे. तर तिची मिडी व्यवस्थित करून देते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगत जा. तर रामला तिथे खाली ठेवली म्हणजे आरोहीची मिडी व्यवस्थित करण्यासाठी, तर तो रडायला बसला. तर आता क जातोय, तिला नेते म्हणजे नेऊन देते अंगणवाडीमध्ये. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. रामला बाय कर म्हणली तर तो काही करत नाही, राम बाय. तर बाय बाय. चालली मॅडम आमची गुड्डनबाई, बाय बाय.